जय महाराष्ट्र मित्रांनो, उद्धव ठाकरेंसाठी मोठी गुड न्यूज समोर येत आहेत. दिवाळीपूर्वीच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत झालाय मोठा पक्षप्रवेश, त्यामुळे उद्धव ठाकरेंची ताकद पुन्हा एकदा वाढली आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर बातमी. त्या अगोदर तुम्ही जर आपलं राजकीय वादळ यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. तर जाणून घेऊया सविस्तर बातमी. जानेवारी अखेर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पार पडणार असल्याने राज्यातील राजकारण तापलं आहे. अनेक तालुक्यामध्ये पक्षफोडीचं राजकारण सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे, तर काही ठिकाणी मोठी राजकीय उलथापालथ पाहायला मिळत आहे. याच पार्श्वभूमीवर शिवसेना ठाकरे गटाचं पारडं देखील आता हळूहळू जड होताना दिसत आहे. जालना जिल्ह्यातील मोठे व्यक्ती आणि संस्थाचालक PN Yadav यांनी ठाकरेंच्या शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश केला आहे. जालना जिल्ह्यातील नामवंत व्यक्ती आणि संस्थाचालक PN Yadav यांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत जाहीर प्रवेश केला आहे. मातोश्रीवर पक्षप्रवेश सोहळा पार पडला. या कार्यक्रमात यादव यांनी शिवबंधन हाती बांधून घेतलं. तसेच ठाकरेंच्या नेतृत्वाखालील पक्षाला साथ देत असल्याचं देखील त्यांनी जाहीर केलं. या पक्षप्रवेशाच्या वेळी शिवसेना नेते अंबादास दानवे उपस्थित होते. या पक्षप्रवेशावेळी काही कार्यकर्ते देखील उपस्थित होते. शिवसैनिकांनी PN Yadav यांचं ठाकरे गटात स्वागत केलं. यादव यांचं शिवसेना ठाकरे गटात प्रवेश झाल्यामुळे ठाकरे गटाची ताकद वाढली असल्याचं बोललं जात आहे. तर मित्रांनो, यावर आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.